आदरणीय स्वामीभक्त रा.य. परांजपे लिखित स्वामीस्वरूपानंद-जीवन चरित्र आणि तत्वज्ञान या ग्रंथातील काही भागांचं वाचन आपण ऐकत आहोत. आज ऐकूया या ग्रंथातील प्रकरण दुसरं स्वावलंबनाश्रम याचा भाग 15वा. सन 1927मध्ये टिळक विद्यापीठाच्या प्रवेश परीक्षेला बसवण्याकरता आपल्या 3 विद्यार्थ्यांना बरोबर घेऊन जाण्याचं आप्पांनी ठरवलं. त्याचबरोबर स्वावलंबनाश्रमात नवीन विद्यार्थी नसल्यानं स्वावलंबनाश्रम यापुढे बंदच करणं बरं असंही ठरलं. ज्यांना थोडीफार धनिकांची मदत होत होती, जिथला शिक्षक वर्ग पदवीधर होता, अशा तऱ्हेच्याही महाराष्ट्रातील अनेक राष्ट्रीय शाळा याच वेळी बंद पडण्याच्या बेतात आल्या होत्या. तेव्हा यापुढे खेडेगावात ही शाळा चालवून आपण इथं काही मोठं देशकार्य करू शकणार नाही असं दिसून आलं. अंतःकरणात ज्वलंत देशभक्ती उफाळत होती. तेव्हा त्यांना योग्य कार्यक्षेत्र शोधणं आवश्यकच होतं. त्याचप्रमाणे समाजामध्ये आपला शैक्षणिक दर्जा देखील अधिक असल्याशिवाय आपल्या कार्याचा प्रभाव विशेष पडणार नाही याची कल्पना होती. म्हणून यापुढे स्वावलंबनाश्रम बंद करण्याचं त्यांनी ठरवलं. आश्रम बंद करताना पुढील योजना काहीच झाली नव्हती. मुलांची काहीतरी शिक्षण वा उद्योग या बाबतीत सोय लावून आपण साबरमती आश्रमात जावं किंवा टिळक महाविद्यालयात पुढील शिक्षण घ्यावं, नाहीतर मुलांबरोबरच टिळक महाविद्यालयात पुढील शिक्षण एकत्र राहून घ्यावं असे विचार मनात घोळत होते. अशा प्रकारे पावस इथलं 1922 ते 1927 मार्चपर्यंतचं 5-6 वर्षांचं वास्तव्य संपुष्टात आलं आणि पुन्हा गाव सोडून पुण्यासारख्या दूर प्रदेशी प्रयाण आणि पुन्हा शिक्षण आणि इतर अनेक प्रकारची दगदग याची कास धरावी लागली. पावस इथं 5-6 वर्ष आप्पांनी फारच परिश्रम घेतले. अनेक प्रकारे सामाजिक कार्याचे अनुभव घेतले. त्याचप्रमाणे आध्यात्मिक क्षेत्रात सतत सदभ्यास वा आध्यात्मिक वाङ्मयाचा अभ्यास यांनी आपली आत्मिक उन्नती देखील पुष्कळच साधून घेतली. घरातील सर्वच मंडळींनाही आध्यात्मिकदृष्ट्या त्यांच्या सुविचारांचा लाभ झाला.
आपल्या मुलाचं हे धोरण आईला आता जड वाटू लागलं होतं, कारण स्वावलंबनाश्रमाच्या स्थापनेपासूनच्या 5-6 वर्षांच्या काळात कराव्या लागलेल्या अनेकविध खर्चामुळे आधीच बेताबाताची असलेली सांपत्तिक स्थिती बरीच खालावली होती आणि हे धोरण पुढे चालवणं आता शक्य राहिलं नव्हतं. त्यामुळं आता हे सर्व बंद करून आप्पानं चांगलं शिकावं आणि नोकरी करावी असं तिला वाटे आणि ती त्यांना तसं सांगत असे. परंतु आप्पांना हे कसं पटणार? इतरांप्रमाणे सामान्य जीवन जगण्याकरता त्यांचा जन्म थोडाच होता. याही परिस्थितीत त्यांचा विचार निराळाच होता. आईवडिलांना प्रपंचात मदत करणं हे पुत्रधर्म या नात्यानं ठाकलेलं प्राप्त कर्तव्य त्यांना दृष्टीआड करता येणं शक्यच नव्हतं. परंतु प्राप्त परिस्थितीत देशासाठी जरूर तर सर्वस्वावरही लाथ मारण्याचं कटू कर्तव्य केलंच पाहिजे याची त्यांना अधिकांश जाणीव होत होती. यामुळं जमेल तितकं पुत्रधर्माचं पालन देशकार्यच प्राधान्य करून करावयाचं त्यांनी ठरवलं आणि आपल्या कोणत्याही वैयक्तिक स्वार्थासाठी नव्हे तर देशहितासाठी, समाजाच्या हितासाठी पडतील ते कष्ट उठवण्याचं ठरवूनच पुण्यास जाण्याचं ठरवलं आणि आईवडिलांना आश्वासनही दिलं की आपण यापुढे स्वावलंबनाने टिळक महाविद्यालयाचं शिक्षण घेण्याचं ठरवलं असून शक्यतोवर तुम्हाला काही सहाय्य करण्याचा प्रयत्नही करीन. आप्पांच्या या विचाराला घरातील सर्वांचाच पाठिंबा मिळाला आणि आपल्या 3 विद्यार्थ्यांना टिळक महाविद्यालयाच्या प्रवेश परीक्षेला बसवण्याकरता बरोबर घेऊन मार्च 1927मध्ये पुण्यास जाण्याचं आप्पांनी ठरवलं. आज इथेच थांबूया. यानंतरचा भाग आपण उद्या ऐकूया. श्रीमद सच्चिदानंद सद्गुरू श्री स्वामी स्वरूपानंद महाराज की जय. हरि ओम तत्सत.